नमस्कार, Maharashtra yojana कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महिलांसाठी अनेक कर्ज योजना आहेत ज्यांचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, त्यांचे जीवनमान उंचावणे. या योजनेचा महिला समृद्धी योजना म्हणजेच की उद्योगिनी योजना, प्रधानमंत्री मुद्रा loan yojana आणि महिला उद्यम निधी योजना यासारख्या बऱ्याच साऱ्या योजना आहे. या योजना महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी आर्थिक मदत करतात. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महिलांसाठी कोणत्या कोणत्या कर्ज योजना आहेत. महिलांसाठी कर्ज योजना म्हणजेच की महिला समृद्धी योजना. या योजनेत महिलांना 50,000 ते 20 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळू शकते, ज्यांचा व्याजाचा दर 4% आहे आणि परतफेडीचा कालावधी हा 3 वर्ष राहणार आहे. आणि दुसरं योजना म्हणजेच की पहिली जी योजना आहे ती बचत गटाच्या 5 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळणार आहे. आणि दुसरी जी योजना आहे ती म्हणजेच की महिला उद्योगिनी योजना. ही योजना महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा तो वाढवण्यासाठी 3 लाख वर्षा रुपयापर्यंत कर्ज दिली जाते. या योजनेचा 30% पर्यंत सबसिडी देखील मिळते. 18 ते 55 वयोगटातील महिला ज्यांचे वार्षिक उत्पन्न 1.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे त्या या योजनेसाठी पात्र आहेत. पुढची जी योजना आहे ती म्हणजेच की प्रधानमंत्री मुद्रा योजना. या योजनेत महिलांना उद्योजकांना 50,000 रुपयापर्यंतचे कर्ज मिळू शकते. ही योजना महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक सहाय्य करते. पुढची जी योजना तीच म्हणजेच की महिलांना साठी इतर ज्या योजना बाकीच्या त्या आपण बघणार आहोत. अन्नपूर्णा योजना. या योजनेत महिलांना 50,000 रुपयापर्यंत कर्ज मिळू शकते. भारतीय महिला बँक Karj yojana पुढची जी योजना आहे ती, या योजनेत महिलांना 20 कोटी रुपयापर्यंत कर्ज मिळू शकते. पुढची जी योजना आहे ती म्हणजेच की स्टार्टअप इंडिया योजना. ही योजना महिला उद्योजकांना त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक आणि तांत्रिक मदत करते. कर्ज घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, ओळखीचा पुरावा म्हणजेच की आधार कार्ड, पॅन कार्ड, पत्त्याचा पुरावा म्हणजेच की वीज बिल, रेशन कार्ड, उत्पन्नाचा पुरावा, बँक स्टेटमेंट, आयकर विवरण म्हणजेच की व्यवसाय योजना म्हणजेच की व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला कोणता व्यवसाय करायचा आहे याबद्दलची जर तुम्हाला या योजनांपैकी जर कुठल्या योजनेची अशी पूर्णपणे माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ नक्की बनवेल. धन्यवाद.